मातृतीर्थ सिंदखेड राजा बुलडाणा इथं केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांच्या उपस्थितीत राष्ट्रीय महासत्संग सोहळा संपन्न. परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपेनं आणि परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या प्रेरणादायी मार्गदर्शनाखाली अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग मार्फत राजमाता जिजाऊ यांचं पावन जन्मस्थळ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोळ मातृतीर्थ सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा इथं राष्ट्रीय महासत्संग सोहळा कार्यक्रमाचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. हा सोहळा महिला सक्षमीकरणासाठी व विश्वशांतीच्या पवित्र हेतूसाठी समर्पित असून परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्याद्वारे मार्गदर्शन करण्यात येणार आहे. केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे या केंद्रीय राज्यमंत्री श्री प्रतापराव जाधव यांच्यासह उपस्थित होत्या. D S P news live Jalgaon जिल्हा प्रतिनिधी जिंतू इंगळे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.